Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या सर्व विद्यार्थ्यांकरता, प्रशिक्षणार्थींकरता आणि जे एक लाख दहा हजार विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण कालावधी आता संपणार आहे त्या सर्व कालावधी संपणाऱ्या विद्यार्थ्यांना आनंदाची वार्ता आहे. आणि ही आनंदाची वार्ती वार्ता म्हणायची की काय, यावर आपल्याला विश्वास ठेवणं गरजेचं आहे की नाही हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आनंदाची वार्ता सकारात्मक बाजू आहे म्हणून आपल्याला म्हणता येईल, परंतु जेव्हापर्यंत ते जी आर निघत नाही, आदेश निघत नाही, तेव्हापर्यंत आपल्याला ते आनंदाची वार्ता सुद्धा म्हणता येणार नाही. शासन जरी बोलताना जरी सकारात्मक आहे असं जरी बोललं असेल, पण यांच्यावरती विश्वास कधी ठेवावा लागेल? आपल्याला माहिती आहे यांनी कितीदा तरी सकारात्मक आहे, सकारात्मक आहे, सकारात्मक आहे असं बोललेलं आहे. कॅबिनेटमध्ये आम्ही विषय घेऊ, कॅबिनेटमध्ये आम्ही बोलू, पण ते बोलतील कधी हा विषय आहे. कारण असे कितीतरी विषय आहे, लाडकी बहिणीचे एकवीसशे रुपयाचा विषय आहे, असे कितीतरी विषय त्यांनी बोललेले आहे, आश्वासनं दिलेले आहेत, परंतु ते पूर्ण केले आहेत का हे सुद्धा महत्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जिकडे तिकडे आपल्याला युट्यूबच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना माहिती आहे, ते एक क्लिप व्हायरल होत आहे आणि क्लिप आपल्याला फिरताना दिसत आहे. ते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे बोलताना यावरती आपल्याला दिसलेलं आहे की लाडक्या भाऊ लाडक्या भावांचा जो विषय आहे ना तो नक्कीच आपण पूर्ण करू आणि शासन मात्र त्याबद्दल सकारात्मक आहे. कोणतीही शासनाने सुरू केलेली योजना किंवा महायुतीने सुरू केलेली योजना बंद होणार नाही हे त्या ठिकाणी बोललेलं आहे. आपल्याला माहित आहे, मग अजितदादा पवार असो की एकनाथजी शिंदे असो की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो, हे सर्वांनीच ते बोललेले आहे की आम्ही सकारात्मक आहोत, आम्ही सकारात्मक आहोत, कोणती योजना बंद होऊ देणार नाहीये. परंतु आपल्याला यांच्यावर विश्वास कधी ठेवावा लागेल की जेव्हापर्यंत हे आदेश काढत नाही तेव्हापर्यंत आपल्याला विश्वास ठेवता येणार नाही. कारण आपल्याला माहित आहे आपल्याला हुलकावणी देत आहेत, हे आपल्याला गाजर दिल्यासारखं करत आहेत, परंतु नेमका आपला आदेश जेव्हापर्यंत निघत नाही, कारण आता येणारा जे काळ आहे तो या दोन चार चार दिवसामध्ये सव्वीस तारखेला काही विद्यार्थ्यांचा कालावधी संपत आहे. मग त्या कालावधी संपलेल्या विद्यार्थ्यांचा तसा आदेश येईल का की त्या जे कालावधी संपलेला विद्यार्थी आहे त्यांचा सुद्धा कार्यकाळ सहा महिन्यांनी वाढवण्यात यावा किंवा एक वर्षाने वाढवण्यात यावा, असा जेव्हापर्यंत आदेश निघत नाही तेव्हापर्यंत आपल्या सर्व विद्यार्थ्यांना दिलासा मिळणार नाही. कारण हे हे प्रामाणिकपणे सांगणं गरजेचं आहे. कारण असं कितीतरी सकारात्मक सकारात्मक आहोत सकारात्मक आहोत चर्चा आपल्या समोर केलेली आहे, बोललेलं आहे. आणि आपण जेव्हा आंदोलन केलेली आहेत, आपण जेव्हा आपण सर्व विद्यार्थी आझाद मैदानावर गेलेले आहेत, तुकाराम बाबासारखे जे आहेत आपले नेतृत्व करणारे, हरिभाऊ राठोड सारखे नेतृत्व करणारे आहे, ज्यावेळी यांच्याशी चर्चा केलेली आहे मंत्रिमंडळात भेटण्याची किंवा मंत्री महोदयाशी भेटण्याची, त्यावेळेलाही ते सांगण्यात आलेलं आहे की सकारात्मक आहे. या शब्दामागेच सर्व काही फिरत आहे हे लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो. आणि ज्या वेळेला तुमचा आदेश निघेल त्यावेळेला मात्र तुमची आनंदाची वार्ता असेल, पण तात्पुरते हे हुलकावणी आहे हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. जे युवा कार्य प्रशिक्षण योजनाचे जे काही माध्यमातून विद्यार्थी या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो, कारण शासनाची भूमिका आपल्याला माहिती आहे, ते कधीच सख्खे सख्खे नसतात आणि सख्खे भाऊ जरी असले तरी ते सख्खे नसतात हे आपल्याला माहिती आहे. जेव्हा राजकीय लोक ही बोलताना काही बोलत बोलत असतात, परंतु ते पाळताना या सर्व गोष्टी विचार करावा लागते. कारण आपल्याला माहित आहे, जे आपल्या खात्याचे मंत्री आहे त्यांनी सुद्धा तेच बोललेले होते मागच्या वेळेला की हे सर्व बोललेले जरी असले तरी नियम करणं किंवा त्यावरती आदेश काढणं हे मुख्यमंत्र्यांचं काम असणार आहे, माझं काम नाही. मी त्या खात्याचा एक फक्त मंत्री आहे, माझं काम ते नाही, असं ते सुद्धा बोललेलं आहे. आणि त्यांनीच मुलाखतीमध्ये बोललेलं आहे की आम्ही पदस्थापना देणार आहोत फिफ्टी पर्सेंट विद्यार्थ्यांना. म्हणजे हे सर्व तुम्हाला यासाठी जाणीव करून सांगतो आहे विद्यार्थी मित्रांनो की खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं असं व्हायला लागलं की आता की नाही आपलं कार्यकाळ वाढणार आहे, कार्यकाळ वाढणार आहे. कार्यकाळ वाढला पाहिजे तुमचा आणि तुम्हाला रोजगार सुद्धा मिळाला पाहिजे, हे हे महत्वाचं आहे. कारण समोरचा जर रोजगार मिळेल तर तुम्हाला तुमच्या फॅमिली, तुमच्या परिवाराचा त्या त्यावरती भार जो असणार आहे तो कमी होणार आहे आणि तुम्हाला कुठेतरी रोजगार मिळणार आहे. आणि तो रोजगार कंत्राटी पद्धतीने असो, बाह्य स्रोताद्वारे असो की इतर कोणत्या मार्गाने असो, परंतु तुम्हाला रोजगार मिळणं प्रशिक्षण झाल्यानंतर हे महत्वाचं असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी आपण सपोर्टिव्ह आहोत, त्यासाठी आपण सकारात्मक आहोत. परंतु जेव्हापर्यंत शासन आदेश काढत नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्यावर विश्वास ठेवता येत नाही. कारण हे सरकार आहे, हे सरकार आहे, लक्षात ठेवा. आहे हे कोणाच्या कोणाचा भाऊ नसते, कोणाचा बहीण नसते, कोणाचंच कोणता रिलेटिव्ह नसते, हे सरकार आहे. त्यांना जे योग्य वाटते ते त्यांच्याच पद्धतीने ते काम करत असतात, हे मात्र नक्की आहे. याच जाणीव जागृतीसाठीचा हा आजचा अपडेट व्हिडिओ आपण बनवलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला हे अपडेट अपडेट कसं वाटलं, खरंच याच्यात आपल्याला विश्वसनीय माहिती आहे का, हे जे मी बोललेलं आहे बरोबर आहे का, हे जर आपल्याला खरंच वाटत असेल तर कमेंट नक्की द्या विद्यार्थी मित्रांनो. आणि अशाच अपडेट करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.